तुमच्या लक्षात आलं असेल, सोनियाला गाण्याची आवड नाहीये.
हो, तिला नाही आवडत गाणं वगैरे.
पण मला काय वाटतं माहितीये का, एकदा तुम्ही शिकवायला सुरुवात केलीत ना की आपोआप आवड निर्माण होईल अहो.
तिला जर गाणं आवडतच नाही तर मी सांगून काय होणार आहे ना?
असं नाही हो, एक तरी कला यायला पाहिजे हो. नाही तर मग माणूस आणि प्राण्यात फरक काय राहिला? तुम्ही तिच्यात गाण्याची आवड निर्माण करा, एवढीच माझी विनंती आहे तुम्हाला.
नाही हो, प्लीज विनंती वगैरे काय म्हणताय? तुम्ही मला फी देताय आणि मी गाणं शिकवते, ते माझं कामच आहे. मला असं वाटतं की तिला जर का गाणं शिकायला आवडत नाही तर आपण असं किती पुश करणार आहोत? म्हणजे ते जबरदस्ती केल्यासारखं होईल ना उगाच.